श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातील खूप त्रास देतात, नक्की काय चालू आहे काही कळत नाही. घरामध्ये कंटिन्यू वादविवाद चालू आहे, कंटिन्यू कलह चालू आहे, नवरा बायकोंचं पटत नाही, त्याचप्रमाणे वडिलांचं मुलगा ऐकत नाही, मुलं घरातील कुणाचंच ऐकत नाही, प्रत्येक शब्द उलट बोलला जातो, घरामध्ये आजारपणा खूप वाढत आहे, त्याचप्रमाणे जो काही उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही ग्रोथ नाही किंवा नोकरीमध्ये सुद्धा काही ग्रोथ नाही किंवा घरामध्ये कंटिन्यू कलह वादाचे वातावरणच तयार होत आहे. अगदी कितीही प्रयत्न जरी केला तरीही हे वातावरण काही सुरळीत व्हायला मार्ग नाही. बहुतेक वेळा असं होतं की कालपर्यंत माझं खूप छान चालू होतं आणि आज अचानकपणे माझ्या घराला कोणाची नजर तर लागली नाही ना, कोणी काही केलं तर नाही ना, किंवा काही तर पीडा तर झाली नाही ना, अशा एक ना हजारो शंका कुशंका आपल्या मनामध्ये येत राहतात आणि आपल्याला असं वाटतं बाबा रे काय करू, कोठे जाऊ, म्हणजे काहीतरी मार्ग मिळेल. परंतु बहुतेक उपाय, बहुतेक todge, बहुतेक सेवा, पारायणं वगैरे करून सुद्धा, बहुतेक तीर्थस्थानांना भेटी देऊन सुद्धा आपले हे जे काही आहे प्रॉब्लेम, त्या प्रॉब्लेममध्ये आपल्याला सोल्युशन भेटत नाही. पहा, कोणताही उपाय असो, सेवा असो, पारायण असो, कोणत्याही तीर्थस्थानी भेट देणं असो, प्रत्येक वेळेस कुठेही जा तुम्ही, प्रत्येक वेळेस आपल्या मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल, मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी असेल तरच आपल्या इच्छा, आकांक्षा आणि आपण ज्या इच्छा किंवा जो मोटिव्ह धरून आपण एखाद्या ठिकाणी जातो तो मोटिव्ह साध्य होतो. पण ज्यावेळेस आपण जातोय, खूप लांब जातोय किंवा कोणतं तरी पारायण करतोय, कोणतं तरी काहीतरी देवाची सेवा उपाय करतोय, पण त्यावेळेस आपल्या मनामध्ये निगेटिव्हिटी असेल की बाबा रे खरंच मी हे करणार आहे पण खरंच होईल का, असं केल्याने खरंच असं होतं का, जर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु जर आला तर समजून जायचं की आपली एकही इच्छा, आपली एकही आकांक्षा आपली पूर्ण होणार नाही. का बरं नाही होणार? आपण बहुतेक लोकांचं पाहतो पहा, ते कधी देवांचं करतानाही दिसत नाही, कधी कोणत्या तीर्थस्थानी जाताना दिसतही नाही किंवा कोणता उपवास नाही, तापस नाही, काही करताना दिसत नाही, पण त्यांचं जे रुटीन असतं, त्यांचा जो संसार असतो तो एकदम व्यवस्थित चालू असतो. त्यांची नोकरी म्हणा, उद्योग म्हणा, व्यवसाय म्हणा, त्यांची इव्हन मुलंसुद्धा त्यांचं खूप ऐकतात, खूप आज्ञाधारी मुलं असतात. मग आपल्याच बाबतीत असं का? त्याचं कारण असं आहे की त्याचे पूर्व कर्म वगैरे जे असतील किंवा त्याचे काही प्रारब्ध वगैरे असतील, त्याचे जे काही आहेत ते व्यवस्थित असतील आणि आपण भलेही आता खूप चांगले असू परंतु आपले पूर्वकर्म कसे आहेत, आप-, आपले पूर्व प्रारब्ध कसे आहेत हे आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळं आपल्याला सेवा केल्याच्या नंतरनं कोणतीही अनुभूती यायला वेळ लागतो. आपल्या मनामध्ये जर आपण एखादी सेवा करतो, आता उदाहरण घ्या की आपण एखादं पारायण लावलेलं आहे, ते पारायण आपले चालू आहे आणि आपल्या मनामध्ये एक ना हजारो वाईट कल्पना येतात, एक ना हजार वाईट विचार येतात. आपण पारायण वाचतोय पण आपलं मन कुठं जरी वेगळीकडेच भरकटतंय, आपण त्यामध्ये तल्लीन होऊ शकत नाही. तर त्यावेळेस आपल्याला ह्या पारायणाचं फळ मिळायला निश्चितच उशीर होणार आहे. काही काही लोक पहा खूप पटपट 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 वाचून रिकाम होतात. का बरं? का तर ते भक्ती मार्गामध्ये तेवढे तल्लीन झालेले असतात. तर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे आपले हे जे काही दोष आहेत, आपल्याला जे काही शत्रुपीडा असो, कोणतीही पीडा असो किंवा नजरदोष असो किंवा कोणी काही बाधा वगैरे केलेली असो, या सर्वातून आपल्याला जर मुक्ती हवी असेल, या सर्वातून जर आपल्याला आपली सोडवणूक करून घ्यायची असेल तर आज खूप छान खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पहा, शत्रू हा कोणता आहे हे आपण सांगू शकत नाही. भले आपल्या घरातील सुद्धा शत्रू असू शकतात. आपण म्हणतो हा माझा, तो माझा, तो माझा, तो माझा, पण नाही, आपले कोणीच नसतं. आपण आपले स्वतःचे आपणच असतो. असं का म्हणते तर याचं कारण सुद्धा असं आहे की ज्यावेळेस आपली प्रगती होते, ज्यावेळेस आपण प्रगतीपथावर जायला सुरुवात करतो, त्यावेळेस हे आपले आपले म्हणणारेच आपले कुठेतरी पाऊल खेचत असतात. आपण दोन पाऊलं पुढे निघून गेलो की त्यांना लगेच आपली निंदा नालस्ती करणं, आपल्याला नावं ठेवणं, ह्या गोष्टी सर्व काही चालू होतात. हे कशामुळं? तर आपली जी काही प्रगती आहे, आपण जे काही करत आहे, यांच्या डोळ्यांनी कुठेतरी खुपवायला सुरुवात होतं. मग हीच लोकं कुठेतरी नजरदोष कर, कोणत्या तरी साधू कुणाकडे तरी जा, ज्योतिषाकडे जा, काहीतरी बाधा करून आण, काहीतरी लिंबू हे ते काहीतरी आणून आपल्या दरवाजापुढे टाक, आपल्या उद्योग व्यवसायापुढे टाक, असं करतात. बहुतेक वेळा तर असं होतं की बाहेरचा शत्रू बाहेरचा शत्रू निश्चितच आपल्याला माहिती होत नाही, कारण आपण बाहेर ज्यावेळेस फिरत असतो त्यावेळेस एक ना हजारो लोकांशी आपल्या गाठीभेटी होतात, एक ना हजारो लोक आपल्याला भेटतात, पण कोण शत्रू हे आपण पटकन ओळखू शकत नाही. पण ठीक आहे, जरी आपल्याला शत्रू माहिती असेल तरीही चालेल, माहिती नसेल तरीही तुम्ही त्या शत्रूला कायमच संपवण्यासाठी हा उपाय करू शकता. तो उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर एक कोहळा, कोहळा सर्वांना माहिती आहे. कोहळ्याचं काय करायचं हे मी सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं सांगणं म्हणजे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर एक कोहळा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. त्यानंतर ना सात खिळे किंवा सात चुका, ज्या लोखंडी चुका असतात किंवा लोखंडी खिळे असतात, हे सात लागणार आहे. त्यानंतर ना एक लाल रंगाचं किंवा काळ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. काळं घेतलं तर अतिशय उत्तम, काळं नाहीच भेटलं तर लाल रंगाचं जरी घेतलं तरीही चालेल. तुमचा कोहळा कितपत मोठा आहे त्या अंदाजानुसार तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. शक्यतो अर्धा मीटर कपडा हवाच असतो, अर्धा मीटर किंवा एक मीटर कपडा लागतोच लागतो. तर हे घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य तुम्हाला पहा, आता अमावस्या गेली तर ताई आम्ही काय करू, आता अमावस्या तर गेली, आम्हाला खूप अर्जन्सी आहे, आमच्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम चालू आहे, शत्रुपीडा तर खूप बळावलेले आहे, पण आम्हाला हे नष्ट करायचे आहे, तर ताई आम्ही काय करू, आम्हाला अर्जंटमध्ये उपाय करायचा आहे. तर तुम्ही कोणत्याही शनिवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. शनिवार हा दिवस उपाय तोडगे सेवा करण्यासाठी समर्पित आहे आणि आपणा सर्वांना माहिती आहे शनिवारच्या दिवशी जे कोणते आपण सेवा उपाय करतो त्यांची अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही.
तर कोहळा ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार, समजा अमावस्येला उपाय करणार तर अमावस्येच्या दिवशीच आणायचा, शनिवारी उपाय करणार तर शनिवारच्या दिवशी आणायचा. आता कोहळा कुठे भेटेल, तर जे फळावाले आहेत आमच्याकडं, म्हणजे आमच्या भागामध्ये जे फळवाले आहेत त्या फळवाल्यांकडे सुद्धा कोहळा भेटतो. तुमच्याकडं पहा कुठे भेटतो, पूजेच्या साहित्याच्या दुकानातही भेटतो. त्याचप्रमाणे बाजारपेठेत मार्केटमध्ये सुद्धा कोहळा सहजरित्या मिळून जातो. तर तुम्ही तेथून कोहळा आणायचा आहे. कोहळा आणल्याच्या नंतर तो काय करायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर व्यवस्थित कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला तुमच्या देवघराच्या समोरच बसून उपाय करायचा आहे. तुमच्या देवघराच्या समोर बसायचं, एक स्वच्छ आसन घ्यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आणि नंतर न बसायचं. या उपायासाठी अजून एक वस्तू लागणार, ती म्हणजे कोळसा. कोळसा सर्वांना माहिती आहे, जे चुलीवरती स्वयंपाक करतात त्यांच्याकडे कोळसा मिळेल, किंवा जे इस्त्रीवाले आहेत पहा, ज्यांची कोळशावरची जी इस्त्री आहे त्या इस्त्रीवाल्यांकडे कोळसा मिळेल, किंवा वीटभट्टीवाले जे आहेत त्यांच्याकडेही तुम्हाला कोळसा सहजरित्या मिळून जाईल. तर एक कोळसा तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. नाहीच कोळसा भेटला तर जे काजळ भेटतं ते काजळ जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. हे सर्व साहित्य घेऊन बसलात की त्यानंतर ना कोहळा घ्यायचा. तो कोहळा तुम्हाला काळ्या रंगाच्या वस्त्रावरती एक पाट घ्यायचा, पाटावरती वस्त्र अंथरायचं अंथरायचं अंथरलेल्या वस्त्रावरती हा जो कोहळा आहे तो कोहळा ठेवायचा. त्या कोहळ्यावरती जो शत्रू आहे जो शत्रू आहे त्या शत्रूचं नाव तुम्हाला जर माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव लिहायचं. आता समजा माझा शत्रू आहे, त्याचं नाव आहे मनीष, तर मी लिहिणार मनीष. माझ्या शत्रूचं नाव आहे रियांशू, तर मी लिहिणार रियांशू. म्हणजे जे कोणी तुमचा जो कोणी शत्रू असेल, ज्या शत्रूचं नाव तुम्हाला माहिती आहे त्या शत्रूचं नाव लिहायचं. आता एखादा शत्रू आहे पण मला तर असा डाऊट आहे की तो शत्रू आहे, डाऊट आहे पण आपल्याला खात्री तर नाही ना, मग तुम्ही त्या व्यक्तीचं नाव नाही लिहू शकत. तर तुम्ही तिथे काय लिहायचं, फक्त शत्रू, फक्त काय लिहायचं, शत्रू एवढंच लिहायचं. आणि कोळशाने लिहा किंवा काजळ्याने लिहिलं तरीही चालेल. शत्रू असं लिहायचं. हे लिहून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचे आहे, जे सात खिळे घेतलेले आहेत हे खिळेसुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, व्यवस्थितरित्या पुसून घ्यायचे आणि एक खिळा घ्यायचा. एक खिळा तो जो कोहळा आहे त्या कोहळ्याला टोचायचा, म्हणजे एकदम कोहळ्यामध्ये तो गेला पाहिजे, आतपर्यंत गेला पाहिजे अशा प्रकारे ठोकायचा. आणि ठोकताना एक मंत्र सांगते, हा मंत्र म्हणायचा. मंत्र असा आहे, रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं म्हणायचं. पुन्हा दुसरा खिळा घ्यायचा, दुसरा खिळाही त्यामध्ये टोचायचा किंवा ठोकायचा आणि म्हणायचं रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं म्हणायचं. आता समजा शत्रूचं नाव माहिती, आता मी काय म्हणणार, रीम श्रीम रियांशू सर्व शत्रू नाशाय स्वाहा, रीम श्रीम प्रियांशू सर्व शत्रू नाशाय स्वाहा असं म्हणायचं. एका वेळेस एकाच म्हणजे खिळा एक घ्यायचा, तो ठोकायचा, तो ठोकताना हा मंत्र म्हणायचा. असं सात वेळा सातही खिळे ठोकताना हा मंत्र म्हणायचा, सातच वेळा मंत्र म्हणायचा. त्यानंतर न मंत्र म्हणून झाल्याच्या नंतर ना जो कपडा आहे त्या कपड्याने गाठी मारून घ्यायच्या, त्या कोहळ्याला गाठी मारून घ्यायच्या. सात गाठी मारा, तीन मारा, पाच मारा, कितीही तुम्ही मारू शकता, फक्त विषम प्रमाणामध्ये गाठी मारायचं एवढं मात्र लक्षात ठेवा. हे झाल्याच्या नंतर काय करायचं, अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एका वेळेस एकाच शत्रूसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर काय करायचं, तो कोहळा घ्यायचा, तिथून उठायचं आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर गेल्याच्या नंतर ना काय करायचं, मुख्य दरवाजा ओपन करायचा. सर्व घराचे दरवाजे खिडके जितके कितके असतील सर्व दरवाजे खिडक्या ओपन ठेवायच्या आणि तुमच्या दरवाजावरून अगदी वरपासून खालपर्यंत तो कोहळा सात वेळा उतरवून घ्यायचा, सात वेळा उतरवून घ्यायचा. उतरवून घेतल्याच्या नंतर ना हा कोहळा तिथेच उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला दहा मिनटं दहा मिनटं कंप्लीट दहा ते अकरा मिनटं तुम्हाला तिथेच उंबऱ्याच्या बाहेर बरोबर मधोमध ठेवायचा आहे. मधोमध ठेवायचा, विसरायचं नाही, मधोमध ठेवायचा. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसायचं आहे आणि तिथेच बसून जो मंत्र सांगितला, रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, रीम श्रीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, या मंत्राचं पठण कंटिन्यू अकरा मिनटं करत राहायचं. पठण करून झाल्याच्या नंतर ना तो कोहळा तिथनं घ्यायचा आणि जिथे कुठं तुमची मोकळी जागा आहे, जिथे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा आहे तेथे जाऊन तुम्हाला तो कोहळा फेकून द्यायचा. अगदी दक्षिण दिशेला जर फेकून दिलं तर अतिशय उत्तम. वाहतं पाणी असेल, वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिला तरीही चालेल किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल किंवा एखादा मोठा खड्डा केला त्या खड्ड्यामध्ये जरी गाडून टाकला तरीही चालेल. पहा, जसं तुम्ही हा उपाय करणार तसं तुमच्या आयुष्यातील जो शत्रू होता तो शत्रू संपायला सुरुवात होईल. शत्रू संपणे म्हणजे मरणे का हो नाही, असं नाही, तर तो शत्रू आपल्यापासून खूप लांबपर्यंत निघून जाणे किंवा त्या शत्रूचं परिवर्तन मैत्र मित्रत्वामध्ये होणं, याला असं म्हणतात की शत्रूचा नाश होतो, नाश होणं किंवा शत्रू आपल्या आयुष्यातून संपणं. आता तुम्हाला काय करायचं आहे, तिथून कोहळा फेकून दिला का तिथून घरी यायचं. घरी येताना मागं वळून पाहायचं नाही. घरी यायचं, घराच्या बाहेरच अंगणामध्ये किंवा पार्किंगमध्ये एक जग किंवा एक बकेट भरून पाणी ठेवायचं, स्वच्छ पाय वगैरे धुवायचं, चूळ भरायची, तिथून नंतर ना आतमध्ये यायचं. येताना कोणीही कितीही जीवाभावाचं रिलेटिव्ह भेटून, मित्र भेटू, कोणीही भेटू, कुणाशीही बोलायचं नाही. मोबाईल जाताना घेऊनच जायचं नाही, म्हणजे कुणाचा फोन जरी आला तर तो तुम्ही रिसीव्ह करणार नाही. थेट घरामध्ये यायचं, घरामध्ये आले का थेट बाथरूममध्ये जाऊन स्वच्छ स्नान करायचं. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे की म्हणजे सांगू पण शकत नाही. या उपायामुळे तुम्हाला खूप छान अशी अनुभूती येईल. तुम्ही दर अमावस्याला जरी हा उपाय केला तरीही चालेल किंवा चार शनिवार पाच शनिवार जरी उपाय केला तरीही चालेल. तुमच्या जीवनातील जी काही शत्रुपीडा आहे ती शत्रुपीडा नष्ट व्हायला मदत होईल. तुमच्या घरातील वातावरण पुन्हा सकारात्मक पॉझिटिव्ह व्हायला मदत होईल. तुमच्या घरातील जी काही अवलक्ष्मी होती, जी काही नजरबाधा होती, जी काही पीडा होती, ज्या काही समस्या होत्या किंवा जे काही वाद कलह, जे काही दूषित वातावरण होतं ते सर्व निघून जायला या उपायामुळे मदत होईल. याची सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, कोणतीही माहिती सांगायची राहिली नाहीये. तरी पण अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा जो उपाय आहे, ज्यावेळेस तुम्हाला पिरियड असेल, सुतक असेल, विटाळ असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकत नाही. घरातील कोणीही हा उपाय करू शकते, लहान मुलं करू शकत नाही. ज्या म्हणजे मोठ्या महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांच्यापासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही हा उपाय करू शकतं. या उपायामध्ये कोणत्याही प्रकारची म्हणजे रिस्क नाही किंवा या उपायामुळे कुणालाही काही बाधा होणार नाही. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. निश्चित तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनामध्ये सुद्धा खूप छान असे बदल होताना दिसतील. व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून काय होईल की ज्या लोकांना खरंच अतोनात गरज आहे त्या त्या तुमच्या मित्रपरिवाराला, रिलेटिव्हला सुद्धा या उपायामुळं अनुभूती येईल. आणि ज्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये बदल होतील त्यावेळेस ते जे भरभरून आशीर्वाद देतील या भरभरून आशीर्वादांमुळे तुमच्याही जीवनाला कुठेतरी काही ना काही अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तसेच झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.